नमस्कार मित्रांनो, CH अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर महिला व बालविकास विभागाच्या ज्या परीक्षा पार पडलेल्या होत्या या संदर्भात एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे. या परीक्षेसाठीची जी रिस्पॉन्स शीट आहे ती उद्यापासून उपलब्ध होणार आहे. याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर जेथून आपण हॉल तिकीट डाउनलोड केलेलं होतं त्याची ही लिंक आहे आणि ह्या लिंकवर क्लिक केल्यानंतर या लिंकवर क्लिक केल्यानंतर असं दाखवत आहे की the login to form will be available only between 28 February 2025 10 hours 15 minutes to 8 of the March 2025. म्हणजे 28 फेब्रुवारी ते 8 मार्च या कालावधीत आपली रिस्पॉन्स शीट ही या वेबसाईटवर उपलब्ध असेल, जेथून आपण फॉर्म भरला होता आणि जेथून आपण हॉल तिकीट डाउनलोड केलेलं होतं तेथूनच लॉग इन करून आपली रिस्पॉन्स शीट ही डाउनलोड करायची आहे, ज्यामध्ये आपण सोडवलेले प्रश्न आणि त्याची बरोबर उत्तरेही देण्यात येणार आहेत आणि तेथून आपण क्रॉस व्हेरीफाय करू शकता की आपण सोडवलेले उत्तर बरोबर आहेत आणि किती प्रश्न अचूक सोडवले आहेत याची माहिती आपणास या माध्यमातून होऊन जाईल. आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब जरूर करा. रिस्पॉन्स शीट कशी डाउनलोड करायची या संदर्भातील व्हिडिओसुद्धा आमच्या चॅनलच्या माध्यमातून उद्या उपलब्ध करून दिला जाईल. त्यामुळे सर्वांनी चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आपणास सर्व अपडेट होऊन जाईल. धन्यवाद.